नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक पालकपासून बनवलेली रेसिपी, ती म्हणजे गरमागरम कुरकुरीत पालकची भजी. भजी म्हटलं की तोंडाला खूपच पाणी सुटतं, पण पालकची जी आपण भजी बनवतो ती खरंच खूप छान लागतात, अगदी सोपी आहेत आणि झटपट होणारी आहेत. ही कशी बनवायची तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत पालकची एक रेसिपी, ती म्हणजे सगळ्यांना आवडणारी गरमागरम कुरकुरीत अशी पालकची भजी. तर इथे मी एक साधारण 25-30 पानं ही अशी पालकची घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून आपल्याला पालक हा घ्यायचा आहे. अशी कोवळी पानं आपण इथे घेतली आहेत, शक्यतो जून घेऊ नका, पण जर अशी कोवळी तुमच्याकडे असतील, जर तुम्हाला अशी कोवळी पानं अशी मिळाली तर कोवळी पानं घ्या. कोवळ्या पानांची भजी ही जास्त छान लागते. तर इथे मी साधारणतः 25-30 ही पालकची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथे आपण ह्याचे थोडेसे दांडे असे ठेवलेले आहेत, फार मोठे नाही ठेवले, थोडेसे ठेवले आहेत, बाकी हे आपण कापलेले आहेत. तर आता आपण ह्याची भजी करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक बाउल. यामध्ये आपण घेणार आहोत 2 कप बेसन. नंतर आपल्याला लागणार आहे 2 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट. इथे मी साधं लाल तिखट वापरलं आहे, इथे काश्मीरी लाल तिखट वापरू नका, नाहीतर भजीचा रंग हा लाल येऊ शकतो. 1 टीस्पून हिंग, 1 टीस्पून ओवा. इथे आपण ओवा घेतला आहे, याने खूपच छान चव येते आपल्या या पालकच्या भजीला. आपण आता हा ओवा असा हातावर घ्यायचा आहे आणि हाताने दुसऱ्या हाताने असा चांगला चोळायचा आहे, म्हणजे ओव्याचा वास हा छान जास्त लागेल. हे बघा, आपला चोळून झालेला आहे. आता आपण हा ओवा याच्यामध्ये घालायचा आहे आणि मीठ चवीनुसार. इथे आपण 1 ग्लास हे पाणी घेतलं आहे. आता आपल्याला हळूहळू ओतायचं आहे, एकदम ओतायचं नाही आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला असा थोडंसं पातळ पीठ भिजवायचं आहे, जास्त पातळ नाही भिजवायचं आहे. थोडं पाणी मी घालते, थोडं पाणी मी इथे घालते. इथे मी अजून 1 ग्लास पाणी घेतले. आपल्याला आधीच 1 ग्लास पूर्ण पाणी लागले, अजून इथे मी 1 ग्लास पाणी घेतले. आता आपण हळूहळू घालायचं आहे, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्याला किती पातळ हवं आहे. एकदम पाणी असं ओतू नका, नाहीतर एकदम पातळ बॅटर होईल आपलं, नाहीतर मग आपली भजी ही नीट निघणार नाहीत. आपलं अजून पीठ हे थोडंसं घट्ट आहे, अजून आपल्याला थोडं पाणी ॲड करायला लागणार आहे. इथे मी अजून थोडं पाणी ॲड करते.
इथे मी थोडं पाणी अजून ॲड करणार आहे. हळूहळू पाणी घालायचं आहे आपल्याला, एकदम ओतायचं नाही आहे, नाही तर खूपच पातळ पीठ होईल. हे बघा, एवढं पातळ झालेलं आहे. अजून हलकं जरासं पाणी मी ओतणार आहे, 1 ते 2 थेंब बस. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला पातळ करायचं नाही आहे. तर आता आपलं हे भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी काढायला घेऊया. हे पीठ बनवताना मी एकीकडे तेल तापत ठेवलेलं होतं. तर आता आपण भजी काढायला घेऊया. या ठिकाणी तुम्ही मिठाचं प्रमाण हे चेक करू शकता. जर कमी झालं असेल तर तुम्ही इथे मीठ हे ॲड करू शकता. तर आपलं इथे मीठ हे परफेक्ट आहे. आता आपण यामध्ये पालकची पानंही घालून घ्यायचे. तर इथे मी एक एक अशी पालकची पानं टाकते. जर तुम्हाला वाटलं की पालकची अख्खी पानं नको आहेत तर तुम्ही पालक चिरूनसुद्धा यामध्ये घालू शकता, तुमच्यावर आहे. पण जनरली पालकची भजी ही अशी अख्खी असतात, त्यामुळे इथे आपण अख्खी छोटीशी पानं अशी घेतलेली आहेत आणि ही कोवळी पानं असल्यामुळे भजी खूप छान लागतात. आपण इथे कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता आपलं एकीकडे तेल हे चांगलं तापलेलं आहे. आता आपण याची भजी करायला घेऊया. आता आपण तेल तापलंय का हे चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकलेलं आहे. हे बघा, हे वरती आलं म्हणजे आपलं पीठ हे परफेक्ट तापलेलं आहे. जास्त जर व्यवस्थित तेल तापलं नसेल तर भजी ही तेलकट होतात, त्यामुळे तेल व्यवस्थित तापणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जास्तही तापणं चुकीचं आहे. जर जास्त तेल तुमचं तापलं गेलं तर भजी ही जळकट होऊ शकतात. तर आता आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण ही पानं घेतलेत. आता आपण हे पान पालकचं हे याच्यामध्ये असं घोळवून घेणार आहोत पिठामध्ये आणि हे भजी आपण ह्याच्यात सोडणार आहोत. आपल्याला मंदाचेवरच ही तळायचे, नाहीतर भजी ही आपली जळू शकतात. हे बघा, व्यवस्थित आपली छान अशी फुगलेत भजी. याला असं उलटं करायचं आहे हलक्या हाताने. ह्याच्यावर असं छान तेल उडवायचं आहे म्हणजे भजी आपली छान वरनंसुद्धा व्यवस्थित तळली जातात. आपली भजी झालेली आहे. आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपली अशी पालकची भजी छान दिसत आहेत, छान तयार झालेली आहे. आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त अशी आपण इथे हे पान असं पालकचं टाकलं आहे. आता आपण हे पान असं व्यवस्थित पालकची भजी टाकणार आहोत.
याच्यावर असं तेल उडवायचं आहे, म्हणजे वरनं सुद्धा छान तळली जातात. आपली भजी झालेली आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली पालकची भजी तयार झालेली आहे. तो टिश्यू पेपरवर काढून घेऊया. छान अशी फुगलेत. आपण इथे कुठेही सोडा वापरलेला नाहीये. काढून घ्या. हे बघा, मस्त अशी पालकची भजी तयार झालेली आहे. आता आपण अशीच बाकीची भजी तळून घेऊया. भजी इथे छान अशी तळली गेली आहेत. हे बघा, आपली भजी छान अशी फुगली आहेत. आपण इथे कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही अजिबात. जर तुम्हाला वाटलं की आपली भजी मऊ पडतायत तर तुम्ही पिठामध्ये साधारणतः 1/4 कप हे तांदूळाचं पीठ ॲड करू शकता. पण मी इथे कुठेही तांदूळाचं पीठ वापरलं नाही आहे आणि सोडा देखील वापरला नाही आहे, तरी आपली भजी अशी छान फुगलेली आहे. व्यवस्थित तळायची आहेत भजी. जर नीट तळली गेली नाही तर भजी कच्चट राहतात आणि ही भजी पटकन होतात. तर आता आपली भजी झालेली आहे. आपण ही भजी टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली पालकची भजी छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त झाले. पालकची आपली भजी ही मस्त अशी तयार झालेली आहे. छान रंग आलाय आणि व्यवस्थित अशी छान अशी फुगलेली देखील आहे. तर आता आपली इथे पालकची कुरकुरीत भजी ही तयार झालेली आहेत. आपली इथे मस्त अशी पालकची भजी छान तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अजिबात तेलकट पण झालेली नाही आहेत, अजिबात तेलकट झालेली नाही आहेत. मला हे चुरून दाखवते. हे बघा, असं चुरल्यावरती सुद्धा आवाज येतोय. हे बघा, मस्त अशी आपली भजी झालेली आहेत. ही भजी खूप छान लागतात आणि एकदम सोपी आहेत. तर आता आपण ह्याच्यावरती थोडासा एक मसाला स्प्रिंकल करायचा आहे. त्यासाठी मी इथे घेणार आहे एका वाटीमध्ये 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून चाट मसाला आणि 1 टीस्पून लाल तिखट. आता आपण हे तिन्ही असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला आपण या भजीवरती असा भुरभुरवायचा आहे. काय असतं, पालक भजीला फार अशी चव नसते, पालकला अशी फार चव नसते, त्यामुळे ही भजी अशी मग खूप साधी लागतात. तर त्याच्यासाठी हा जो मसाला आहे हा आपण असा वरती असा भुरभुरवायचा आहे. खूप छान लागतो हा मसाला, त्यामुळे भज्यांना पण खूप अशी छान चव येते.
तर आता आपण इथे मसाला हा छान असा भुरभुरवलेला आहे. तर आता आपली इथे पालकची मस्त कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. इथे आपण कुठेही सोडा वापरलेला नाही आहे आणि तांदूळाचं पीठही वापरलेलं नाही आहे. तर तुमची भजी कुरकुरीत होत नसतील तर तुम्ही इथे तांदूळाचं पीठ 1/4 कप हे ॲड करू शकता. तर तुम्हाला खाण्याचा सोडा हा ॲड करायचा असेल तर तुम्ही इथे खाण्याचा सोडासुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही आहे आणि तांदूळाचं पीठही वापरलेलं नाही आहे. फक्त भजी तळताना तेल आपलं कितपत तापलेलं आहे हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे. जर तुमचं तेल कमी तापलं तर तुमची भजी ही तेलकट होऊ शकतात आणि तेल जास्त तापलं तर तुमची भजी ही जळू शकतात. तर त्यासाठी आपलं तेल हे व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे. त्यासाठी ज्या मी काही ट्रिक्स तुम्हाला दाखवल्यात त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची भजी ही नक्कीच छान होतील. तर आता आपली इथे गरमागरम कुरकुरीत अशी पालकची भजी तयार झालेली आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.